जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा.
हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्श आई या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी स्टार्टिंगला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला होता, जे की नवरदेवाची वरात जात होती तो व्हिडिओ शेअर केलेला होता. आणि दुपारला काही मग शूट केलेलाच नाही, मस्त माझे बिनधास्तपैकी कामं करत बसले होते. आणि आता डायरेक्ट मी रात्रीला व्हिडिओ शूट करत आहे. आता वरात आलेली आहे, तर मग म्हटलं चला हा चांगला मोमेंट तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा. आणि जर का नवरी दिसली तर मी तुम्हाला नवरीसुद्धा दाखवेलच. मस्त असे dance वगैरे करत असेल, आता तुम्हाला आवाज येतच असेल बँडचा, मस्त dance करत असणार. तर चला म्हटलं तुमच्यासोबत हा चांगला मोमेंट शेअर करावा. आणि ना आता मी आजचा व्हिडिओ आणि उद्याचा व्हिडिओ कंबाईन करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि जर का आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर होऊ द्या मैत्रिणींनो, आणि आपल्याला पण आपलं चॅनल मॉनिटाईज होऊ द्या, लवकरात लवकर झालं पाहिजे मॉनिटायझेशन. आता कंटिन्यू मी कसे व्हिडिओज टाकत नाही आहे, एडिटिंगला मला टाईमच भेटत नाही आहे त्यामुळे. तर चलो अभी आपण देखेंगे बारात देखेंगे और एन्जॉय करेंगे. इकडे कॉलनीमधले लोक आपापल्या घराच्या बाहेर निघालेले आहेत वरात बघायला. चला मी तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि डुगू बघा आधी जाऊन आहे इकडे शुभम दादाच्या खांद्यावरती बसलेला आहे आणि dance करत आहे. हा बघा डुगू आपला. आणि हा इकडे आहे नवरदेवाचं घर. जसं लाइटिंग दिसत आहे ना तुम्हाला, हा झाडापायी दिसत नसेल, तर त्या झाडाच्या जो समोरचा घर आहे तर तोच आहे. हा आंब्याचं झाडमध्ये आहे त्याच्यामुळे दिसत नाही. बाहेर ना खूपच थंडी आहे, तर मी आधी स्वेटर घालून घेते कारण खूपच थंडी वाटत आहे बाहेर. डुगूला पण स्वेटर दिली, शुभम दादा घालून देत आहे त्याला स्वेटर.
Hello, good morning. Good morning कर सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हण. म्हण ना बेटा. टाटा नाही, आमची गुड मॉर्निंग झाली असं बोल. बोलतो का? नाही बोलत. इकडे बघ ना, कॅमेराकडे बघ. नाही बोलायचं. बरं, तर फ्रेंड्स, आमची आत्ता गुड मॉर्निंग झाली आणि आता मी डोगूसोबत मस्त थोडासा वेळ लाड करते, टाईम स्पेंड करते आणि समोरचा व्हिडिओ मग कंटिन्यू करते.
तर मंडळी, आज नाश्त्याला बनवलेले होते पालकचे धिरडे. तुम्ही आयते पण म्हणू शकता किंवा मग धिरडे पण म्हणू शकता. आणि त्यानंतर ना त्यामध्ये गाजर पण टाकलेला होता आणि एक बटाटासुद्धा किसून टाकलेला होता. दही छान आंबट लागेल म्हणून दहीसुद्धा टाकलेली होती आणि तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ असं छान पातळसं मिश्रण तयार केलेलं होतं. आणि आपला नाश्ता बघा किती छान तयार आहे.
हॅलो, तर मंडळी, काल तुम्हाला दाखवलेलीच होती, वरात वगैरे आलेली होती तर, आणि आज आहे reception. तर मी कालचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ कंबाईन करत आहे. तर आता आम्हाला जायचं आहे reception लासुद्धा.
तर कार्तिक म्हणालेत की मी 8 वाजतापर्यंत येणार, तर तुम्ही रेडी होऊन राहा. तर चला आता मी छान रेडी होते. डुगू तर इकडे झोपलेला आहे. आधी मी रेडी होऊन जाते आणि मग डुगूला उठवते, तर बऱ्यापैकी त्याची झोपसुद्धा होणार. तर चला आज जाऊ आपण reception ला आणि तिथे पण छान छान मुमेंट्स असे मस्त कॅप्चर करूया. मंडळी, मी बोलत होते तर तेव्हाच ना फोन आला होता मला, तर मग मी नंतर काही शूट केलेलाच नाही. डायरेक्ट मग आता गाडीमध्ये शूट करत आहे. आणि आम्ही मस्त असे तिघेही छान रेडी झालोत आणि पोहोचलोत लॉनमध्ये. त्यानंतर कार्तिक इकडे गाडी पार्किंग करायला गेलेले होते, तर आम्ही त्यांचीच वाट बघत होतो इथे बाहेर. तू कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा मंडळी.
<laughs> लाजतोस का? इकडे बघ ना, इकडे बघ. हाय म्हण. तर आम्ही असे छान रेडी झालोत. घरून तर काही दाखवलंच नाही की डायरेक्ट गाडीमध्ये बसलोत आणि तिथे शूट केलं व्हिडिओ. बघ ना इकडे, बघत नाही का?
तवा सिजलर.
काय?
सिजलर तवा.
गवा सिझलर. काहीतरी हे द्या. हाय हॅलो म्हणा. डुगू, आपाकडे जातो, जातो का आपाकडे? हाय.
ज्या हाय हॅलो करत होत्या ना मंडळी, तर त्या होत्या आत्या आणि ते काकाजी. त्यानंतर आम्ही स्टेजवरती वगैरे गेलोत, कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे केलं दादाला, जेवण वगैरे केलोत आणि निघालोत मग घरी जायला. आणि ना मला तिथे एक वेगळाच पदार्थ दिसला, जे की मी याच्या अगोदर कधी बघितलेलं नव्हतं. तर मी तेच विचारत होते की या पदार्थाला काय नाव आहे म्हणून. तर त्याचं नाव होतं गवा सिझलर. राजस्थानी पॅटर्नची ती मिठाई होती असं ते दादा सांगत होते. आणि मंडळी, मी तिथे काही जास्त काही शूट केलेलाच नाही, थोडं थोडंच व्हिडिओ शूट केलेला आहे. नंतर आम्ही फोटोज वगैरे काढलोत आणि घरी आलो.
आता आलेले आहोत आम्ही घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.